आषाढी एकादशीचे गुप्त उपाय, घरात सुख, शांती, पैसा व समाधान. GiriMaharaj पंढरपूर विशेष. नमस्कार भाविक हो, आज आपण एक अतिशय पवित्र विषयावर बोलणार आहोत. आषाढी एकादशी, पंढरपूरच्या विठोबाची भक्ती, GiriMaharaj यांचं मार्गदर्शन आणि त्या दिवशी घरात सुख, शांती, पैसा आणि समाधान येण्यासाठी केले जाणारे काही गुप्त पण शास्त्रशुद्ध उपाय. मित्रांनो, आषाढ महिना आला की साऱ्या महाराष्ट्रात भक्तिभावाचं वातावरण तयार होतं. विठ्ठल नामाच्या जयघोषाने आकाश भरून जातं. पंढरपूरला जाणाऱ्या दिंड्या, टाळ, मृदुंगाचा आवाज, वारकऱ्यांचे हरिनाम हे फक्त एका सणापुरतं मर्यादित नाही, तर हे आपल्या जीवनात बदल घडवणारं आहे. आषाढी एकादशी हिला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. पुराणांनुसार याच दिवशी भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेमध्ये जातात आणि चातुर्मास सुरू होतो. याच काळात भक्तांनी तप, उपवास, साधना, सेवा आणि मन, घर, विचार शुद्ध ठेवण्याचं महत्त्व सांगितलं जातं. पंढरपूरची वारी हा तर महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांच्या पावलावर पाऊल ठेवत लाखो भाविक पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी चालत जातात. पण हे फक्त चालणं नाही, तर हे आत्मशुद्धीचा मार्ग आहे. विठोबाच्या चरणी पोहोचून आपल्या जीवनात चैतन्य, समाधान आणि समृद्धी घेऊन येण्याचा हा पवित्र दिवस आहे. आपल्यापैकी अनेक लोक विचारतात, घराबाहेर जाऊ शकत नाही, वारीला सहभागी होऊ शकत नाही, मग काय करावं? तर त्यांच्यासाठीच संतांनी काही सोपे उपाय घर बसल्या करता येतील असे सांगितले आहेत. विशेषतः GiriMaharaj, जे पंढरपूर परिसरात विख्यात संत आहेत, त्यांनी सांगितलेले उपाय अत्यंत प्रभावी आणि परिणामकारक आहेत. सर्वात पहिले आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे उठावं. शरीर, मन आणि घर या तीनहींची शुद्धी करणं अनिवार्य आहे. सर्वात आधी स्नान करून घर स्वच्छ करावं. घरात जमलेली नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी झाडलोट करावी. शक्य असल्यास चंद्रभागा नदीचं पवित्र पाणी घरात आणून सर्व दिशांना शिंपडावं. जे शक्य नसेल तर गंगाजल वापरावं. यानंतर घराच्या देवघरात किंवा विठोबाच्या प्रतिमेसमोर तुळशीपत्र वाहावं. तुळशी हे देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि तुळशी वाहिल्याने घरात लक्ष्मीचे वास होतो. घरात दरवाजाजवळ हळद कुंकू लावावं, जे समृद्धीचं प्रतीक आहे. त्या दिवशी विशेषतः उपवास केल्याचं महत्त्व आहे. उपवास फक्त उपास ठेवणं नाही, तर आपल्या मनाचं आणि शरीराचं शुद्धीकरण आहे.
वैज्ञानिक दृष्टिकोनानेही पाहिलं तर शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात आणि पचनसंस्था सुधारते. उपवास करताना शक्य असल्यास फळाहार किंवा फक्त पाणी घ्यावं. उपवास करताना सतत श्री विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हा नामस्मरण करत राहावं. संतांनी सांगितलं आहे, नामस्मरण म्हणजेच आपल्या आत्म्याचं बलवर्धन. गिरी महाराज सांगतात, प्रत्येक व्यक्तीने त्या दिवशी गरिबांना अन्नदान करावं. ज्या घरातून उपाशी व्यक्ती जात नाही तिथे नकारात्मकता टिकत नाही. अन्नदान केल्यानं पुण्य मिळतं आणि घरात धन, सुख, समाधान वाढतं. तसेच तुळशीच्या कुंडाला पाणी घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशीला प्रदक्षिणा घालून प्रार्थना करावी की माझ्या घरात, माझ्या कुटुंबात सुख, शांती आणि पैसा नांदो. आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावावा. विठोबाला नारळ, केळी, साखर किंवा वरणभात अर्पण करावं आणि संपूर्ण कुटुंबानं एकत्र बसून हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम किंवा श्री विठोबाचं अभंग म्हणावं. हे उपाय शास्त्रसिद्ध आहेत, अंधश्रद्धा नाहीत. संत परंपरेतून आणि आयुर्वेद, धर्मशास्त्र यांच्याशी संबंधित आहेत. तुम्ही या उपायांवर श्रद्धा ठेवा आणि सातत्य ठेवा. गिरी महाराज सांगतात, आषाढी एकादशीच्या दिवशी केलेल्या या साध्या उपायांनी तुमच्या घरातलं वातावरण शुद्ध होतं, मानसिक तणाव कमी होतो, आर्थिक अडचणी कमी होतात, आरोग्य सुधारतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मन शांत राहतं. पैसा मिळवणं महत्त्वाचं आहेच, पण त्या पैशातून सुख आणि समाधान मिळणं त्याहून अधिक महत्त्वाचं आहे. म्हणूनच संत आपल्याला मार्गदर्शन करतात की आधी मनाला, घराला आणि कुटुंबाला शुद्ध करा. देव स्वतः तुमचं नशीब उजळवेल. पंढरपूरच्या विठोबानं आपल्या पायावर हात ठेवलेला आहे, हे काही सामान्य नाहीये. हे आपल्याला सांगतं की देव भक्तांच्या सेवेत कायम हजर असतो. आपण फक्त प्रामाणिक प्रयत्न करायचे, श्रद्धा ठेवायची आणि योग्य कृती करायची. संतांनी सांगितलं आहे, नामस्मरण, अन्नदान, सेवा आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणं हेच खऱ्या अर्थानं आपलं आयुष्य बदलू शकतं. आज आपण जे काही शिकलो ते आपल्या रोजच्या जीवनात लागू केलं तर नक्कीच आपल्या घरात शांती, पैसा आणि समाधान टिकेल. म्हणून मित्रांनो, यंदाची आषाढी एकादशी विशेष साजरी करा. घरात सुख शांतीसाठी हे उपाय करून पहा. पंढरपूरच्या विठोबाला प्रार्थना करा. गिरी महाराजांच्या आशीर्वादाने आणि आपल्या भक्तीने आपलं जीवन समृद्ध होईल. चला, सगळ्यांनी एकत्र नामस्मरण करूया. श्री पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, वारी परंपरेमागचं गुपित. वारी परंपरेमागचं गुपित हे फक्त चालण्यामध्ये नाही, तर मन, विचार आणि कर्म शुद्ध करण्यामध्ये आहे. पंढरपूरची वारी म्हणजे आत्मशुद्धीचा प्रवास. टाळ, मृदंग, नामस्मरण आणि विठोबाच्या भक्तीत हरून स्वतःच्या जीवनात सकारात्मकता आणण्याचा साधन आहे. वारी करताना जात, धर्म, श्रीमंती, गरिबी याचं भान राहत नाही. सगळे विठोबाच्या दारी समान आहेत. वारी नशीब बदलते, कारण ती अहंकार, चिंता आणि वाईट विचार दूर करते. विठोबाचं नामस्मरण केलं की घरातच वारी सुरू होते. गिरी महाराज सांगतात, विठोबाला हाक मारा, तो तुमच्या पाठीशी उभा राहील. वारी हे शरीराने नाही, तर मनाने आणि श्रद्धेने चालायचं असतं, हेच खरं गुपित आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.